नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळच्या जवळजवळ 8 वाजत आले ते. भरपूर ऊन पडले आज सकाळ सकाळ. आणि माझा स्वयंपाक चालू आहे, भाजी टाकली, आता चपात्या करायला लागली. स्वयंपाक झाला, जेवण पण झाले. ती भांडी पाटीत भरून बाहेर नेली ती घासायला. आणि आता किचन पुसून घेतले. आता बाकीचे घर पण पुसून घेते आणि भांडे घासून घेते. मोकळं पाणी चालू आहे, मकवर दारं धरायला चालू आहे ती. आता इथं मोकळ्या पाण्यातच घासून घेते भांडी. भांडी घासून झाले ती. आता आलो आहे माळावर. कारल्याच्या आणि काकडीच्या बळांमधलं गवत काढायचे. चला आता तिकडल्याकडून सुरुवात करू. बारीक बारीक भरपूर गवत आले आणि आता हे बारकं आहे तवरच उपटलं तर बरं, परत मोठं झालं गवत खेळासोबत वेल पण निघते तो उपटून. मध्ये पण भरपूर गवत आले, पण मधलं काय खुरपत बसायचं नाही, फक्त बोळातलं वाकून काढून घ्यायचे. 1:15 वाजली आणि आपल्या इथं गवत काढायचं 4 भोत राहिले तर आणि पाऊस यायला लागलाय आता. हे असं गवत आहे बोळामध्ये भरपूर. झालं उघडलं लगेच. 2 वाजले त्या दुपारच्या आणि गवत काढून झाले सगळं. चला आता घरी जाऊ आता. आलो र होय र पोरं मामाच्या गावाला गेलती 2-3 दिवस. शुक्रवारी गेलती, आता आली ती. काय आणले र खायला? बर बाल्या, कस काय आला घरी तू? मामाला भांडतो का येताना?
आणि या दोन चल त्या कपडे देऊन काय.
2-3 दिवसामधनं पोरांचा निवांत खेळ चालू, एकत्र झाले ते सगळी. आणि आता वाजल्या त्या 6:15. मी करायला लागले संध्याकाळचा स्वयंपाक. आधी भाजी करून घेते, नंतर मग चपात्या करते. इथं मटकीच्या डाळाची आमटी टाकली मी आता. एक कांदा टाकलाय मोठा कापून आणि मग कांदा भाजून मटकीच्या डाळाची आमटी केली. आणि आज आमच्या मामानं माळावर गुरं राखत राखत सराट्याची भाजी आणली शोधून. आता आधी चपात्या करते आणि मग करते ही सराट्याची भाजी. कणिक मळून घेतलेली आहे, चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या, आता करायला लागले मी भाजी. भाजी चांगली निवडून घेतली आधी आणि आता पाण्यात टाकली. भाजी धुवून घेते आणि करून घेते आता सराट्याची भाजी. कढईत तेल टाकले गरम होण्यासाठी. थोडंसं तेल गरम होऊन देते आणि मगच भाजीला फोडणी देते. आणि बघू गरम झाले का तेल. अजून गरम नाही झालं तेल. जिरे टाकते आता, लसूण, मस्त बसली फोडणी तर. आता भाजी टाकते. थोडीशी मुगाची डाळ घातली होती भिजत, ते टाकते. काहीच अवघड नाही भाजी करायला ही. सेम आपण मेथीची भाजी, शेपाची भाजी जशी करतो तशीच आहे आणि चवीला पण खूप छान लागते. लग्नाच्या आधी मी कधीच खाल्ली नव्हती ही भाजी. आमच्या माळाच्या डाळिंबीमध्ये जेव्हा भाजी आली त्यावेळेस खाल्ली होती पहिल्यांदा. आता मीठ टाकते, म्हणजे पाणी सुटलं आणि शिजेल पण पटकन. मीठ टाकताना जरा कमीच टाकते, कारण भाजी शिजून कमी होणार. आणि झाकून ठेवते मीठ टाकून. अगदी थोडंसं टाकले मीठ. हलवून घेते, गॅस पूर्ण बारीक करते आणि शिजवून घेते भाजी. भाजी चांगली शिजली आता. त्याच्यामध्ये चटणी टाकते, हलवून घेते एकदा व्यवस्थित.
चांगलं हलवले. आता शेंगाला कूट टाकते. आणि मस्त अशी आपली सराट्याची भाजी तयार झाली. जेवण आता सगळं बाहेर नेले. आता भाजी घेऊन जाते आणि जेवण करून घेतो आता. जेवण झाली आणि आता निवांत TV बघत बघत मी शेंगा फोडत बसले. शेंगा फोडून घेते सकाळच्या भाजीसाठी आता. आणि आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.